त्या पैशाचा हिशोब तुम्हाला द्यावा लागेल. हे पैसे का, कुठून आले, पैसे कुठे आहेत? माझ्या माहितीप्रमाणे ही रक्कम दीडशे कोटीपेक्षा जास्त आहे. माझ्या माहितीप्रमाणे ही रक्कम दीडशे कोटीपेक्षा जास्त आहे जे गणपत गायकवाड सांगतात. कारण एकनाथ शिंदे लाखात बोलत नाहीत. किमान पन्नास खोके,
एकदम ओके,
किमान पन्नास खोके, बरोबर ना?
एकदम ओके.
म्हणजे एका एका साध्या साध्या आमदाराची किंमत ही त्यांनी पन्नास खोके पासून ते शंभर खोक्यापर्यंत लावली. आपले खासदार तिथे गेले, ते एकदा मला विमानात भेटले. मी म्हटलं, भाऊ तुम्ही का गेला? इतके जुने, इतके आदर्श सगळ्यांसाठी. तेव्हा मला त्याच्या बाजूच्या माणसानं सांगितलं, शंभर सगळ्यात जास्त किंमत त्यांची लागली म्हणून. तो हिशोब जे आहे ते लोकांसमोर आहे. त्या डोंबिवलीमध्ये तुमचे बाळराजे आता खासदार आहेत, उद्या त्यांचा वाढदिवस आहे, साजरा होईल. चला, एक एक लाईटचा पोल शिल्लक नाही. आ हे पोलवरच लटकतात, काम कुठे आहे? ही सरकारची परिस्थिती आहे. या गँग संपणार, आपापसात लढून संपणार. उद्या निवडणुका घ्या, आपलं सरकार आलं की आम्ही संपवणार. एन्काउंटर त्या अर्थाने घेऊ नका. आम्हाला माहित आहे गँग कशा संपवायच्या. आम्ही पाहिलं फार जवळून सगळं हे. आता जी तुम्हाला सुरसुरी आलेली आहे ना, आमच्या लोकांना तुरुंगात टाकताय, आमच्या लोकांना खोटे गुन्हे दाखल करताय. मगाशी मला आपले मला वाटतं तात्याने सांगितलं, अजून कोणीतरी आपल्या साळवींनी सांगितलं, गोळीबार झाला त्या दिवशी भारतीय जनता पक्षाचा आणखीन एक नगरसेवक काय मनोज राय बलात्काराच्या बलात्कारच ना तीनशे शहात्तर फरारी आहे. फरारी भाजपचं चारित्र्य, कॅरेक्टर. एक तुरुंगात आहे गोळीबार, एक फरारी आहे बलात्कार. आणि बाळराजे फिरतायत.
पोलवर लटकलेले आहेत. जमिनीवर या, असं लटकू नका. तुमचे वडील पण लटकलेले आहेत. एक लक्षात घ्या, पण शिवसेना लटकलेली नाही. शिवसेना जमिनीवर आहे.